बिबट प्रश्नावर आळेफाटा येथे सुरू असलेले जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांच्या उपोषणाला शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाठिंबा दर्शवला असून कायमस्वरूपी या प्रश्नाची सोडवणूक करायला हवी असं मत डॉक्टर कोल्हे यांनी व्यक्त केलं नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर कोल्हे यांनी केंद्रीय पर्यावरण विभागाने महाराष्ट्र शासनाकडे प्र बिबट प्रजनन नियंत्रणाच्या प्रस्तावसंदर्भात विचारणा केलेली होती जुन्नर वन विभागाने जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला सुद्धा दिलेला आहे केरळमध्ये जसा हत्ती व मानव संघर्ष होतो तिथे ज्या पद्धतीने राज्य आपत्ती घोषित केली आहे तसाच जुन्नर वन विभागामध्ये सुद्धा राज्य आपत्ती घोषित करण्यात यावी आणि बिबट व मानव संघर्ष टाळण्यासाठी एक शॉर्ट टर्म सोल्युशन काढावे अशी मागणी केली आहे

जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडं आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष वेधलेलं आहे आणि माझा या विषयास कायमच पाठपुरावा सुरू असल्यामुळे शरददादांच्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे आणि यामध्ये दोन गोष्टींचा मी नक्की उल्लेख करू इच्छितो त्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्येच केंद्रीय पर्यावरण विभागानं खरं तर महाराष्ट्र शासनाकडं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या प्रस्तावासंदर्भात संदर्भात विचारणा केलेली आहे हा प्रस्ताव मागितलेला आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये या संदर्भातला प्रस्ताव हा जुन्नर वन विभागानं हा महाराष्ट्र शासनाला सुद्धा दिलेला आहे म्हणजे या दोन्हीचा पत्रव्यवहार सुद्धा आपल्याला हा नक्कीच पाहायला मिळेल हा जो पत्रव्यवहार आहे यामध्ये या, या पत्रामध्ये केंद्रीय पर्यावरण विभागानं डी जी फॉरेस्टने महाराष्ट्र शासनाला ही विचारणा केलेली आहे नऊ डिसेंबर रोजी लिहिलेलं हे पत्र आहे आणि त्यानंतर जुन्नर वन विभागानं हा प्रस्ताव जानेवारी महिन्यामध्ये सादर केलेला आहे त्यामुळे माझी शरददादांना विनंती आहे की आपण खरंतर तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे निकटवर्ती आहात आणि त्यामुळे हा प्रस्ताव तातडीनं केंद्राकडे जावा यासाठी आपणही पाठपुरावा केला तर नक्कीच या आपल्या प्रयत्नांना यश मिळेल आणि त्याचबरोबरीनं दुसरा एक अत्यंत महत्वाचा जो प्रस्ताव आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेला आहे तो म्हणजे केरळमध्ये ज्याप्रमाणे हत्ती आणि मानव संघर्ष होतो त्याच पद्धतीनं या हत्ती आणि मानव संघर्षाच्या धर्तीवर तिथे राज्य आपत्ती घोषित केली तशीच आपल्या जुन्नर वन विभागामध्ये सुद्धा राज्य आपत्ती घोषित करण्यात यावी जेणेकरून पुरेश मनुष्यबळ आवश्यक ती साधन सामग्री ही वन विभागाच्या सुद्धा हातात राहील आणि त्याचबरोबर वन विभागालाही त्या अधिकाऱ्यांशी माझं आधीही अधि बोलणं झालेलं आहे मी पुन्हा या माध्यमातून विनंती करतो की लागोपाठ जेव्हा मानवांवर हल्ले होतात बिबट मानव संघर्षाची परिस्थिती उद्भवते तेव्हा सर्वसामान्य जनतेचा एकक्षोभ उसळणं ही एक स्वाभाविक मानवी प्रतिक्रिया आहे याचासुद्धा वन अधिकाऱ्यांना कुठलेही गुन्हे दाखल करत असताना याचा एकदा विचार करणं तितकंच गरजेचं आहे आणि महत्वाचं म्हणजे हा बिबट मानव संघर्ष टाळण्यासाठी ज्याला एक शॉर्ट टर्म सोल्युशन म्हणतो म्हणजे शरददादांनी जो प्रस्ताव समोर आणला होता ती बिबट सफारीसारखा प्रस्ताव असेल बिबट निवारा केंद्राची मर्यादा वाढवण्यासारखा प्रस्ताव असेल आता गुजरातच्या जूमध्ये शंभर बिबटे पाठवण्यासारखा प्रस्ताव असेल राज्य आपत्ती घोषित करण्यासारखे प्रस्ताव असेल हे तरीसुद्धा इंटरमिजिएट स्टेप्स आहेत पण एकूण सातशे बिबट्यांचा सा अधिवास जुन्नर वनविभाग क्षेत्रामध्ये असल्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रण हा त्याच्यावरचा ठोस उपाय आणि त्यासाठी माझी तालुक्यातल्या पक्षीय नेत्यांना विनंती आहे की आपापल्या परीनं राज्य सरकारकडून हा प्रस्ताव केंद्र सरकारकडं जाण्यासाठी आपण पाठपुरावा करावा हीच माझी विनंती आहे धन्यवाद